बघते पोपट मासा अडीचशे रुपये.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज आलेले भाईंदर फिश मार्केटमध्ये. तिथे खूप स्वस्त फिश मिळतात. मी तुम्हाला पूर्ण मार्केट फिरून दाखवत आहे. तर फिशचे काय रेट आहेत मी तेही तुम्हाला सांगत आहे. चला मग कंटिन्यू राहा माझ्या ह्या व्हिडिओमध्ये. खेकडे कसे
घे ना काही चारशे ला,
आणि बोंबीलचा वाटा
बोंबील तीनशे ला, होय बांगडे घे दोनशे ला.
दोनशेला. मावशी कसं मांदेली?
सगळी भाज्या पाचशे.
सगळे पाचशे रुपये. कोळंबी वाटा? हो मावशी, वाटा कसा?
काय कोणती बोला नाही बाय आठशे ला,
ही आणि ही छोटीवाली
त्याचे सातशे सातशे करतात,
सहाशे रुपये. ही आठशे बोलताय.
आठशे ला देईन
बर्फावरती मिक्स केलं त्याच्यामध्ये.
बर्फा घे.
मावशी कुप्पा कसा? कसा कसं किलोवर आहे की? अडीचशे रुपये. पापलेट कसे आहे? तीनशे. मोठे नाही पापलेट.
खराब नाही बाई, गिराक नाही म्हणून नाही बघ एवढे स्वस्त लावले. घे तिच्या आतमध्ये दोनशे
किती आहे? कसं बोलतो? शंभर रुपये वाटा.
शंभरला बाय, नाही मग दोनशे दोनशे सांगायला पाहिजे, मग बरोबर किंमत करतात.
तर मित्रांनो बघता किती स्वस्त आहे, शंभर रुपये वाटा. बारा पीस आहे आणि साईज पण मोठी आहे बघा बांगड्याची.
ले ये करा ना, एक ये वाटा, एक वाटा द्या ना. नहीं करेंगे.
श्रीगंधा
कशी ताई वाटा?
पाचशे रुपये राहिला.
पाचशे रुपये.
काही चारशे ला नेणार घे.
पापलेट कशी आहे?
हजार. आता बोलायचं तुम्ही हजार दिले नाही ले आहे एकदम मोठे
हजार रुपये वाटा. किती पीस आहे? तीन, सहा, नऊ, दहा, बारा पीस. कमी करणार काय? कमी करणार? तो कोणता मासा आहे?
मला
भाला. कसा तो?
ते दोन चारशे लेते.
चारशेला. कसं तुकडा? दोनशे रुपये. किलोवर की असंच आहे?
किलोवर आम्ही किलोवर आम्ही तुकड्यावर आम्ही किलोवर. काही नंतर काय नाही केलं ते.
कोणचं आहे?
भाभी ये बदल ना.
किवीस.
काय किती? सविता, ए सविता,
रावस. डोमी कशी?
चारशे चारशे आठशेला
ही आठशे. आणि लेपा चारशे रुपये वाटा.
चारशे चारशे हे आठशेला. अरे नीट बोल. अरे एक पोळी नीट.
आणि मुशी कशी दिली बोलते?
पाचशेला पाचशेला सहा.
पाचशेला सहा.
अरे बीचं काय कमी आहे?
मित्रांनो बघताय चप
सातशेला देव. काय देणार?
सातशे रुपये. सांदेली
अडीचशेला, दोनशेला
दोनशेला.
दोन्ही वाटे पाहिजे.
मोठी पाहिजे ती साईज जरा. तो कसा? हा तुमचा काढू.
ठीक आहे, सहाशेला, सहाशे रुपये, छेशे रुपये.
कसं वाटे वाटा? काय
ताजे का दादा? हे तीन हजार.
तीन हजार रुपये.
घ्यायचं तर कमी होत. हे दोन हजार.
हे बांगडे कसे आहे?
वाव साडेपाच हजार घे, कमी करून देते घे.
बा किती किलोचे आहे काय माहिती?
वजन आहे मोठे आहे वाव. काय देते बोल, काय काय बोलते, कमी करून देते घे.
ते वाव बघते साडेपाच हजार रुपये. कमी होईल ना?
हो हो, कमी करेन घे मी. काय देते बोल चल. एक मिनिट. खाशील का ताई, बलावचे वाव जीवाला लागेल.
चारशे का?
हे ताई खाश इथे.
हा येते नंतर येते.
हा?
कसं खूप आहे
हे ताई
हे? कसं? तीनशे रुपये. तीनशे रुपये वाटा कोळंबी. बघतोय केवढे आहे, भरपूर आहे.
हो, हे शंभरला बारा बांगड्या शंभरला
शंभरला बांगडे. कसं आहे लेपा? कसं वाटा लेपा? चारशे रुपये.
हो ताई, शंभरला बायांचं नको घेऊ.
नाही नाही, बायांचं काय करायचं? बाया दाखवायच्यात काय मला, मच्छीच दाखवायचं.
कुप्पा दाखव.
हम्म.
हे ताई देव शंभरला एक.
आहे जरा फिरते येते मी, थांब जरा. कुपे कसे बोलते?
हे सगळे पाहिजे एक वाटा घे. ए भैया, कुप्पा कैसे दिया? घे मस्त ताजा ले बघ एकदम पुरा वाटा.
तीनशे रुपये वाटा. काय बोलते, तीनशे रुपये वाटा चांगला आहे.
दादा वाटा तीनशेला आहे.
सर खरंच स्वस्त आहे भरपूर.
साडेतीनशे घे. आणि हे विचार नाही.
हे काय, हे कसे शिंगाडे ना?
शिंगाडे.
कसे वाटे हे?
ओ, हे कसे दिले? युट्यूब वर तू आता मी येईल आपल्या लाईक भेटले, मी पण पैसे बघितले. माझा पहिला गावरी बघ. घेतली त्यांची. हे खरंच ते मग घेतला असेल. मी काय सांगितलं का तुला? मी सांगितलं काय घेतले असेल ना? ते बघ इथं ना. प्रत्येक ठिकाणी मालायला वेगळ्या वेगळ्या पैसे असतात. असं काय नाही का माझे मेरे फिक्स रेट आहे ते घेतले.
हा कसा मासा?
खाजवे खाजवे.
खाजवे कसा तो?
तो बाराशेला एक दिला. ताजी ताजी आहे तशी बघ, तिकडून बघ.
बाराशे रुपये.
कवलेला बाराशेला मला नाही मिळणार. खाजवे खाजवे दादा. काटा अलग, सगळं अलग. बोनलेस काढून देतील तुम्हाला, कापणार नाही.
हे कशी बोलते ही?
ही बाराशेला देणार तशी.
किती किलो असेल तरी?
किलो देखो ना वजन भैया जी, किलोचा अंदाज है. हा ज्यादा रहेगा दो किलो, दो किलो का. हे आपल्या समुद्राचं आहे दादा. पैसे.
पूर्ण पकडली आहे. ते पोटाचा भाग आहे.
हम्म कसे बोलते हलवे कसे ते?
अरे बापरे, कसं आहे मोठं आहे. असे खाली ठेवा.
बघते पोपट मासा अडीचशे रुपये.
चल घे घे घे, चल कापून देत असेल तर बघ.
पोपट मासाची कटिंग चालू आहे. हा मासा मी दोनशे रुपयाला घेतला आहे. खूपच स्वस्त मासा पडला आहे मला हा. हा मासा खूप चवीला छान असतो.
कितीला बोलते? आठशे रुपये. किती पीस? चार, आठ, नऊ, बारा पीस आहेत ना. थोडा असा का पकड ना त्याला, मोठा नाही असा हातात घेत. कसे वाटते बोलते कालवे?
हे दोनशेचा वाटा आहे, शंभरचा वाटा आहे.
शंभर रुपये वाटा, दोनशे. आणि हे
हे शंभरचा वाटा आहे.
कुपे शंभर रुपये वाटा.
बनवलं होतं का काय काय हा.
हा, मला नाही आवडली ते. खेकडी कशी आहे?
हे पाचशे आहे, ते सहाशे.
व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि कोण जर नवीन चॅनलवर असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.